हाय हॅलो फ्रेंड्स, तर आज मला स्वयंपाकाला सुट्टी आहे. तर माझे मिस्टर स्वयंपाक बनवतात. तर चला मी तुम्हाला दाखवते. हे बघा, तन्वी अभ्यास करते. काय करते तन्वी? अभ्यास करती. काय अभ्यास करती? कसं करती? पप्पासारखं? ठीक आहे, कर. हे बघा, बाळ झोपलंय आमचं इथं. हे बघा, हे मायक्रो मी बनवले माझ्या हाताने. असे खूप छान छान डिझाईन येतात मला. हे बघा, इथं पण एक आहे, आरशाला लावलंय. अजून एक खूप एक दाखवेल मी तुम्हाला नंतर. काय करतो?
चिकन.
काय आहे? कसली भाजी आहे?
पालक चिकन भाजी आज.
पालक चिकन.
हे बघा, अशी पालक कट करून घ्यायची छोटी छोटी.
पालक पनीरची भाजी असती, पालक चिकनची कोण करतं का भाजी?
तुम्ही बघा ना आता मी कशी करतो पालक चिकनची भाजी. हे बघा, अशी कट करून घ्यायची.
हे बघा, अशी अशी छान बारीक बारीक कट करून घ्यायची.
त्याच्यानंतर
त्यानंतर काय करायचं?
थोडी पालक धुवून घ्यायची एवढी.
धुवून घ्यायची का मग? ह्याच्यात काय? हे काय? पालक चिकन.
हे बघा, चिकन आपलं.
त्यात काय हळद मीठ लावून
चिकन थोडं हळद मीठ लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडं त्याला फ्राय करून घ्यायचं तेलात थोडं.
गॅस चालू करा ना पहिलं. इथं लायटर आहे.
हे बघा.
तेल किती टाकायचं पालक चिकनला?
दोन पळी. हे बघा, आपलं तेल दोन पळी.
चिकन धुवून घेतलं का?
हा, चिकन धुवून घेतलेलं आहे, हळद मीठ लावलेलं आहे याला. आपलं तेल गरम झालंय. मस्तपैकी असं चिकन टाकून द्यायचं याच्यामध्ये.
गॅस मोठा करा ना. तेल गरम होईल.
द्या टाकून झाला असं. हातानेच टाका ना.
पाणी आहे त्याच्यामध्ये.
ते कशाला टाकलं पाणी?
हे बघा, आपलं चिकन आता मस्तपैकी थोडं फ्राय होऊन घ्यायचं.
गॅस फास्ट करा. पूर्ण शिजवून घ्यायचंय का चिकन?
नाही, थोडंसं शिजवून घ्यायचं, जास्त नाही.
थोडंच शिजवून घ्यायचं.
वाफेवर शिजवायचं आहे फक्त त्याला.
काय करता?
काय नाही, तेव्हा आता पाणी टाकायचं आपल्याला याच्यामध्ये थोडं.
हे कशाला ठेवलंय पाणी?
ते चिकनमध्ये टाकायला पाणी ठेवलं आहे.
बंद करू गॅस. भाजी कधी टाकायची?
भाजी आता टाकायची नाही याच्यात धुवून.
धुतली का भाजीला?
नाही धुवायची भाजी. त्याला मस्तपैकी एक उकळी येऊ देऊ, थोडं बारीक करावं मग. हे बघा, आपलं पालक धुवून घ्यायची आता.
ते पालक पण त्यात टाकायचे का धुवून?
हां,
मग हे शिजवून घ्यायचे काय एकत्रच?
सगळं शिजवून घ्यायचं. स्टॉप स्टॉप कर ना.
शिजले का तुमचे पालक आणि चिकन?
हां, शिजलंय बघा आता. आता आपल्याला फोडणी द्यायची.
हे काय वाटलंय?
हे आपलं शेंगदाणे, हिरवी मिरची आणि अद्रक, सॉरी, लसूण ठेचून घेतलेला आहे.
लसूण, अद्रकनी लसूण असतोय. हे फोडणीला लसूण ठेचून ठेवलाय. हे शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण आणि मीठ त्याच्यात काढून घेता का आता?
आता हे काढून घ्यायचं आहे, फोडणी द्यायची.
त्याच्यामध्ये फोडणी द्यायची.
हे बघा.
देऊ का मी फोडणी?
हां, द्या तुम्ही फोडणी आता.
अयो, छान मस्तच झालंय, टेस्टी होते वाटतं आता. पालक पनीर खाल्लं होतं, पण हे चिकन पनीर पहिल्यांदाच चाललंय.
चिकन पनीर नाही, पालक.
चिकन पालक. हां, थोडं धुवून घेते.
नाही, फक्त लसणाची फोडणी द्यायची ना?
हा, लसणाची फोडणी द्यायची आणि तो शेंगदाण्याचा कूट आणि हिरवी मिरची टाकायचं.
याच्यात टाकायचं असेल. ते टाकले लय मोठं.
थोडंच टाकत आहेत.
टाकू परत फोडणीला बाई.
हो, टाक.
झाली मस्त फोडणी बसली त्याला, छान फोडणी बसली. चिकन पण शिजलंय चांगलं. आता हे सगळं टाकून घेते एक एक सोबतच सगळं.
आपली भाजी रेडी झालेली आहे आता.
झाले.
5 मिनिटात होऊन जाईल. फक्त एक उकळी आली की त्या भाजीला भाजी रेडी.
झाकून ठेवते.
हो.
भाजीचं इकडं ठेवते आणि आता मी पटकन 2 भाकरी करून घेते.
हो.
ते बघा, आपली भाजी तयार आहे आता. मग जेवायला बसतोय.
या जेवायला सगळे. हे बघा, पालक आणि चिकन, पालक चिकनची भाजी बनवून झाली. इथे भाकरी बनवल्यात, चपात्या पण आहेत, भात पण आहे. या जेवायला सगळे. हे बघा, आमचं बाळ खेळतंय, तन्वी झोपली.
ते बघा बाळ इकडं, तन्वी झोपली आमची.
चला, करा जेवण, चला.
या जेवायला. बघा आता, टेस्ट करून सांग मला कशी झाली.
छान झाली, छान.
होय.
मस्त झाली भाजी.
Thank you, thank you.
छान लागते नुसती पालकची भाजी, तशी घशाच्या खाली उतरली नसती.
मग का.
चिकन टाकल्यामुळे त्याला लय छान टेस्ट आली, मस्त झाली.
तुम्ही पण ट्राय करून बघा.
तुम्ही पण ट्राय करून बघा नक्की अशी पालकची भाजी.
छान होते.
बाळ पण उठलंय. तर चला, भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आम्ही जेवण करतो, तुम्ही पण जेवण करा. असं छान छान बनवून खा. एक स्माईल द्याव. बाय करा.
बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका.